मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक सर्वरोग चिकित्सा शिबिर. या शिबिरामध्ये संधिवात, मुतखडा, पित्तखडा, मणक्याची झीज, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, मायग्रेन, लहान मुलांचे आजार व मूळव्याध इत्यादी आजारांवर उपचार केले जातील. तपासणी व केस पेपर फी मोफत आणि औषधांवर वीस टक्के सूट. नावनोंदणी सुरू आहे. शिबिराचे ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग पूल समोर, इचलकरंजी.
इचलकरंजी, तारीख एक जानेवारी दोन हजार चोवीस. देशातील सर्व अकरा टेक्स्टाईल एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिलच्या वतीने नवी दिल्ली येथे सव्वीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत मेगा टेक्स्टाईल शो भारत टेक्स दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलंय. या ग्लोबल टेक्स्टाईल एक्स्पोच्या प्रसार आणि प्रचारासाठी Powerloom Development and Export Promotion Council अर्थात पिडिक्सेलच्या वतीने इचलकरंजी येथे शनिवारी सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रोड शोचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती पिडिक्सेलचे चेअरमन विश्वनाथ अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत दिले. ते म्हणाले, नवी दिल्ली येथे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या सहकार्यानं भारतातील सर्वात मोठे जागतिक वस्त्रोद्योग प्रदर्शन भरवण्यात आलंय. याचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशानं रोड शोचं आयोजन करण्यात येत आहे. इचलकरंजी सहा जानेवारी रोजी दुपारी साडेचार वाजता डीकेटीई येथील ऑडिटोरियम हॉल येथे हा रोड शो होणार आहे. यामध्ये केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाचे आयुक्त श्रीमती रूपराशी आणि महाराष्ट्राचे माजी वस्त्रोद्योग मंत्री आमदार प्रकाश आवाडे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. त्याचबरोबर वस्त्रोद्योग मंत्रालय, नवी दिल्ली व महाराष्ट्र राज्यातील वरिष्ठ अधिकारी आणि वस्त्रोद्योग आणि वस्त्र क्षेत्रातील आघाडीचे एक्सपोर्टर आणि यंत्रमाग धारक आणि व्यापारी उपस्थित असणार आहेत. शनिवारी दुपारी साडेचार वाजता नोंदणी सुरू होईल आणि त्यानंतर सायंकाळी पाच ते साडेसात मुख्य कार्यक्रम होईल. हा रोड शो पिडिक्सलच्या वतीने होत असून यासाठी डीकेटीई इचलकरंजी, पॉवरलूम असोसिएशन आणि महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स यांचे सहकार्य लाभत आहे. नवी दिल्ली येथे सव्वीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत भारत टेक्स दोन हजार चोवीस एक्झिबिशन होणार आहे. हे दोन लाख स्क्वेअर मीटर जागेत भरणार आहे. यामध्ये पस्तीसशे स्टॉल्स उभारण्यात येणार असून तब्बल तीन हजार परदेशी खरेदीदार, बायर आणि चाळीस हजार व्यावसायिक सहभागी होणार आहेत. सदर प्रदर्शन जागतिक स्तरावरील सर्वात मोठं असणार आहे. प्रदर्शनाचा उद्देश भारताची निर्यात वाढवणं हा असणार आहे. त्यामुळं सदर रोड शोमध्ये जास्तीत जास्त व्यावसायिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय. सदर पत्रकार परिषदेस माजी चेअरमन सुनील पाटील, कमिटी मेंबर गजानन होगाडे, आशिष भोजे, अविनाश मगदूम उपस्थित होते.